सोनियाच्या दिनी आज अमृत पाहिले, आज आम्हाला अमृत मिळाले. धनगर आरक्षण अंमलबजावणीची याचिका उच्च न्यायालयानं फेटाळली आणि या शब्दात नरहरी झिरवाळ यांनी प्रतिक्रिया दिली. राज्यात एकीकडे मराठा आरक्षणाचा प्रश्न धगधगतोय तर दुसरीकडे धनगर आरक्षणावरूनही रान पेटू लागले. उच्च न्यायालयाच्या निर्णयानंतर धनगर समाजावर अन्याय होतोय का, धनगर समाजाचा गेम केला जातोय का, असे प्रश्न उपस्थित होतात. याची कारणं काय आहेत जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. गेल्या काही महिन्यांपासून धनगर आरक्षणाची धग वाढली होती, पण धनगर समाजाला दिलासा मिळताना काही दिसत नाहीये. मूळ मुद्द्याकडे वळण्याआधी धनगर समाजाची नेमकी मागणी काय होती ते जाणून घेऊ. तर धनगर समाजाला एस टी म्हणजेच अनुसूचित जमातींमधून आरक्षण मिळावं अशी धनगर समाजाची मागणी आहे. त्यासाठी अनेक वर्षांपासून आंदोलन सुरू आहे. गेल्या काही महिन्यांपासून आंदोलनाची तीव्रता वाढली होती. तसंच धनगर समाजानं या आरक्षणासाठी उच्च न्यायालयात धाव घेतली होती, पण धनगर आरक्षण अंमलबजावणीची याचिका रद्द करण्यात आली. पण याचिका रद्द झाली तरीही धनगर आरक्षण लढ्याचा अंत नसून सुरुवात आहे का अशी चर्चा रंगतीये. धनगर समाजाच्या मागणीवर थोडक्यात नजर टाकली तर गेल्या काही वर्षांपासून धनगर समाजाच्या एस टी आरक्षण अंमलबजावणीची मागणी जोर धरत होती. या मागणीला वास्तवात उतरवण्यासाठी लढा देणारे बरेच धनगर नेते पुढे आले. आता या चार दशकांचा कालावधीही गेला. गेल्या काही वर्षांपासून मुंबई उच्च न्यायालयात या संबंधीचा खटला सुरू होता. यावर मुंबई उच्च न्यायालयानं सोळा फेब्रुवारीला संध्याकाळी मोठा निर्णय दिला. धनगर आरक्षण अंमलबजावणीची याचिका रद्द करण्यात आली. राज्यातील धनगर समाजासाठी हा मोठा धक्का मानला जातोय. उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती गौतम पटेल आणि न्यायमूर्ती कमल खाटा खंडपीठानं हा निर्णय दिला. आता धनगर समाजाची पुढची दिशा काय असेल याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. मागील अनेक दिवसांपासून धनगर समाजाला एस टी प्रवर्गातून आरक्षण देण्यात यावं या याचिकेवर सुनावणी सुरू होती. ती पार पडल्यानंतर शुक्रवारी न्यायालयानं निकाल दिला. न्यायमूर्ती पटेल आणि न्यायमूर्ती कमल खाटा यांच्या खंडपीठानं निर्णय दिला की अशा आरक्षणाच्या मुद्द्यावर आम्हाला हस्तक्षेप करता येणार नाही. धनगर समाजाला एस टी मधून आरक्षण देण्याचा आम्हाला अधिकार नाही. हा सर्वस्वी अधिकार संसद आणि संसद मंडळाचा आहे. कायदा दुरुस्ती करत संसदेतून हे आरक्षण दिलं जाऊ शकतं असं म्हणत एस टी मधून आरक्षण देण्यासंबंधित सर्व याचिका हायकोर्टानं फेटाळल्या. एकूणच काय तर धनगर आरक्षणाच्या मुद्द्यात हस्तक्षेप करायला नकार देत न्यायालयानं पण हात वर केलेत. आता धनगर आरक्षण लढ्याचा इतिहास काय आहे तोही थोडक्यात समजून घेऊ. तर धनगर समाज आपल्या मागण्यांसाठी आत्ताच आक्रमक झालाय असं नाही. एकोणीसशे पंच्याऐंशी पासून धनगर समाजाच्या एस टी प्रवर्गातील समावेशासाठीचा लढा सुरू आहे. धनगर समाजासाठी काम करणाऱ्या यशवंत सेना या संघटनेनं सगळ्यात आधी ही मागणी लावून धरली.
यानंतर राज्यभरात या संघटनेचा मोठा विस्तार झाला. नव्वदच्या दशकात संघटनेचा प्रभाव वाढला होता. राज्यभरातील धनगर समाजानं यशवंत सेनेच्या हाकेला प्रतिसाद दिला. पुढे एकोणीसशे पंच्याण्णवला राज्यात विधानसभा निवडणुका झाल्या. त्यावेळी सत्ताधारी काँग्रेसला सत्तेतून बाहेर खेचण्यासाठी या आंदोलनाला कारणीभूत ठरवलं जातं. मात्र भाजप शिवसेना युती सरकारनंही धनगर समाजाच्या मागणीवर अंमलबजावणी केली नाही. पुढे पंधरा वर्ष काँग्रेस राष्ट्रवादीची सरकार अस्तित्वात होती, त्यांच्याकडूनही मागणीला प्रतिसाद मिळाला नाही. दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकांपूर्वी धनगर समाजाचं मोठं आंदोलन पार पडलं. राज्यात पुन्हा सत्तांतर झालं. युती सरकारनं तेव्हाही धनगर आरक्षण अंमलबजावणीचं आश्वासन देऊनही ते पूर्ण केलं नाही. मात्र या काळात शासकीय स्तरावर सर्वे, डेटा व न्यायालयीन लढाईला सुरुवात झाली. सध्याच्या घडीला उच्च न्यायालयानं विरोधात निकाल दिल्यामुळे धनगर समाजात पुन्हा एकदा संभ्रमाची स्थिती निर्माण झाली आहे. यशवंत सेनेच्या वतीनं धनगर आरक्षण अंमलबजावणीची मागणी पुन्हा जोर धरतीये. वीस फेब्रुवारीला धनगर समाजाचा मोर्चा मुंबईत धडकणार आहे. उच्च न्यायालयानं आरक्षण देण्याचे अधिकार स्वतःकडे नसल्याचं स्पष्ट केलंय. त्यामुळे आरक्षण अंमलबजावणीचा एकमेव मार्ग हा संसदेतून कायदा पारित होण्याचा आहे. राज्यात आणि केंद्रात भाजपची सत्ता आहे, त्यामुळे शक्ती प्रदर्शन करत सरकारांवर दबाव आणण्याचा एकमेव पर्याय आता शिल्लक आहे. त्यामुळे धनगर समाज पुन्हा आंदोलनाची भूमिका घेणार असल्याचं स्पष्ट आहे. दोन हजार चौदाच्या धनगर समाजाच्या विराट आंदोलनाला दहा वर्ष पूर्ण होत आहेत. राज्यात युती सरकारांचा राज्याभिषेक धनगर समाजानं केला होता. आता त्याच युती सरकार विरुद्ध धनगर समाज दंड थोपटतोय. एस टी प्रवर्गात धनगर समाजाचा समावेश होईल का याचं उत्तर येणारा काळच देऊ शकतो. पण या सगळ्या धनगर समाजावर खरंच अन्याय होतोय असं आपल्याला वाटतं का? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी times of democracy च्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.